नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय माहिती आहे, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009मधील तरतुदी विचारात घेऊन राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे मंजूर करणे, एकाच वर्गात अधिक विद्यार्थी असल्यास शिक्षक पदे मंजूर करणे बाबतचे निकष आता पुढीलप्रमाणे करण्यात येत आहे. आता याच्यामध्ये उच्च प्राथमिक गट आहे इयत्ता पहिली ते किंवा चौथी किंवा पहिली ते पाचवी आणि उच्च प्राथमिक गट आहे इयत्ता पहिली ते सातवी किंवा इयत्ता पहिली ते आठवी. तर आता बघा, प्राथमिक शाळा असेल पहिली ते चौथी किंवा पाचवी, तर पहिली ते पाचवीपैकी कोणतीही एका इयत्तेमध्ये समजा 1 ते 20 पटसंख्या असलेली शाळा असेल तर त्या शाळेमध्ये किमान एकच शिक्षक मंजूर होईल आणि दुसरा शिक्षक घ्यायचा असेल तर तो सेवानिवृत्त कर्मचारी तुम्ही घेऊ शकता, म्हणजे एकच शिक्षक मंजूर राहील. त्यानंतर आहे 20 ते 60पर्यंतची पटसंख्या असेल तर देयपद मंजूर दोन शिक्षक पदसंख्या मंजूर होईल आणि पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी विद्यार्थी संख्या राहील 20. त्यानंतर 61 ते 90 जर पटसंख्या असेल तर 3 शिक्षक मंजूर होतील 1 ते 5साठी आणि नवीन पद मंजूर होण्यासाठी 76 पटसंख्येवरच ते नवीन देयपद मंजूर होईल आणि पूर्वीचं जर मंजूर पद असेल तर त्याला 61 पटसंख्या जरी असली तरी ते पूर्वीचं मंजूर पद तिथं राहील, नवीन पद येणार नाही. त्यानंतर 91 ते 120 पटसंख्या असेल तर 4 शिक्षक मंजूर होतील, मात्र 4 शिक्षकासाठी 106 पटसंख्या आवश्यक राहील आणि पूर्वीचं पद जर 4 शिक्षक तिथं ऑलरेडी असतील आणि पटसंख्या जर 191 असेल तर ते पद तिथून काही जाणार नाही, तिथं 4 पदं राहतील. त्यानंतर 120 ते 150 जर पटसंख्या असेल तर 5 शिक्षक मंजूर होतील आणि देयपद मंजूर होण्यासाठी 126 136 पटसंख्या लागेल आणि जुनं पद आहे ते जर तिथं पदाच्या संरक्षणासाठी 121 पटसंख्या असले तरी ते पद राहील. त्यानंतर 151 ते 180 पटसंख्या असेल तर 6 पदं मंजूर होतील, मात्र नवीन पद मंजूर होण्यासाठी 166 पटसंख्या लागेल आणि पूर्वी जर पद असतील तर 151 जर पटसंख्या असेल तर ते पद तिथं राहील. त्यानंतर 181 ते 210 जर पटसंख्या असेल तर 7 शिक्षक तिथं मंजूर होतील आणि ते सातवं पद मंजूर होण्यासाठी पटसंख्या राहील 196 लागेल आणि 181 जर पटसंख्या तिथं असेल तर पूर्वीचं पद ते तिथं राहील. त्यानंतर 210 विद्यार्थी संख्येपर्यंत RTE निकषानुसार प्रति 30 विद्यार्थ्यामागे एक पद राहील. त्यानंतर आता त्यानंतर बघा, 211 ते 250 जर पटसंख्या असेल तर 8 शिक्षक मंजूर होतील. मात्र 8 शिक्षकासाठी 231 पटसंख्या लागेल. 210 पटसंख्या असेल तर ते जुने पद तिथं राहतील. त्यानंतर 210च्या पुढे 210 विद्यार्थी संख्या तर प्रति विद्यार्थी 40 विद्यार्थ्यांमागे एक पद ध्येय राहील. आता 6 ते 7 किंवा 1 ते 7 किंवा 1 ते 8मध्ये कोणतीही एक, बघा, कोणती एक इयत्ता असली तर 10 ते 35 विद्यार्थी असतील तर एक शिक्षक मंजूर राहील. त्याच्यासाठी पटसंख्या लागेल 10 आणि मन संरक्षण पदासाठी सुद्धा राहील 10. नंतर 36 ते 70 जर पटसंख्या असेल तर 2 शिक्षक मंजूर होतील, त्यासाठी पटसंख्या राहील 53 आणि 36वर ते पदं संरक्षित राहतील. 75 ते 71 ते 105 असेल तर 3 शिक्षक मंजूर होतील, 88 विद्यार्थी लागतील त्याला आणि 71वर सुद्धा ते पद मंजूर राहील. त्यानंतर आता 6वी ते 8वीसाठी बघा काय म्हटलेलं आहे. कोणते दोन इयत्ता घेतल्या म्हणजे 6वी ते 7वी किंवा 7वी ते 8वी, तर बघा त्याच्यासाठी 20 ते 70 जर पटसंख्या असेल त्या शाळेची, एक 6वी ते 7वी किंवा 6वी ते 8वी, तर तिथं 2च शिक्षक मंजूर होतील. आणि त्याच्यासाठी नवीन पद मंजूर होण्यासाठी 20 पटसंख्या लागेल आणि 20 पटसंख्येवरच ते त्या पदाला संरक्षण राहील. नंतर 71 ते 105 जर पटसंख्या असेल 6वी ते 7वी किंवा 6वी ते 8वीची, तर 3 नवीन शिक्षक मंजूर होतील. मात्र त्यांच्यासाठी तुम्हाला नवीन पद जर येण्यासाठी 88 पटसंख्या शाळेची लागेल. 88 पटसंख्या राहिली तर तिसरं पद मंजूर होईल. आणि जुनेच जर ते 3 पदं असतील तर 71 जरी पटसंख्या असली तरी ते पदं तिथं राहतील. त्यानंतर तिन्ही इयत्ता असल्या 6, 7, 8 तर 20 ते 60पर्यंत पटसंख्या असेल तर 2 शिक्षक मंजूर राहतील. त्याच्यासाठी 2 शिक्षकासाठी 20 पटसंख्या लागेल आणि 20 पटसंख्येवरच ते पदं तिथं संरक्षित राहतील. त्यानंतर 61 ते 105पर्यंत जर विद्यार्थी संख्या असेल तर 3 पद मंजूर होतील. मात्र 3 पदासाठी 78 पटसंख्या लागेल तिथं. आणि ते तिथलं जर जुनेच पदं टिकवायचे असतील तर 61 जर पदसंख्या असेल, विद्यार्थी संख्या असेल तर ते तिन्ही पदं तिथं जुने राहतील, नवीन पद येणार नाही. 106 ते 140 विद्यार्थ्यांसाठी 4 पद मंजूर होतील. मात्र त्याच्यासाठी 123 विद्यार्थी संख्या नवीन पदासाठी लागेल. आणि जर त्या शाळेमध्ये 106 विद्यार्थी असतील आणि तिथं मंजूर नवीन पद होणार नाही, ते 4 शिक्षक जुनेच तिथं राहतील. इयत्ता पहिले ते 5व्या गटामध्ये विद्यार्थी संख्येच्या गटासाठी RTEच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या 30 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे 15 + 1 16 विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. इयत्ता पहिली ते 5वी गटामध्ये विद्यार्थी संख्येच्या गटापेक्षा विद्यार्थी संख्या कमी झाल्यास संरक्षित असलेले पद कमी होईल.
पहिली ते पाचवी गटातील 210पेक्षा जास्त विद्यार्थी असल्यास देय पदाची गणना करताना 210 विद्यार्थ्यांपर्यंत 7 शिक्षक व त्यावरील म्हणजे 210च्या पुढील विद्यार्थी संख्येनंतर प्रति 40 विद्यार्थी संख्येवर एक शिक्षक पद देय होईल. सहावी ते आठवी गटामध्ये RTच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या 35 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजेच 18 विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. इयत्ता सहावी ते आठवीच्या गटामध्ये नव्याने पद मंजूर होण्यासाठी तक्त्यामध्ये नमूद किमान विद्यार्थी संख्या आवश्यक राहील. सहावी ते आठवीच्या गटामध्ये मंजूर असलेले पद विद्यार्थी संख्येच्या गटापेक्षा विद्यार्थी संख्या कमी झाल्यास संरक्षित असलेलं पदसुद्धा कमी होईल. बघा, सहावी ते आठवीच्या गटामध्ये मंजूर असलेले पद विद्यार्थी संख्येच्या गटापेक्षा विद्यार्थी संख्या जी आहे ती कमी झाल्यास संरक्षित असलेलं पद जे आहे ते सुद्धा कमी होणार. म्हणजे बघा, आता सहावी ते आठवीमध्ये समजा सपोज समजा एक पटसंख्या घेतो आपण, 141 ते 175 पटसंख्या आहे आणि त्याच्यासाठी 5 शिक्षक मंजूर होतील आणि 158 पटसंख्या लागेल. जर ते 141 पटसंख्या, 141 पटसंख्या त्याला संरक्षित राहील आणि त्याच्यापेक्षा जर कमी झाली तर ते पदसुद्धा तिथून उरणार आहे. संरक्षित पद विद्यार्थी गट विद्यार्थी संख्या कमी झाल्यास संरक्षित असलेलं पदसुद्धा कमी होईल. संबंधित व्यवस्थापनाने प्रत्यक्ष शिक्षक उपलब्ध होऊन देताना सहावी ते आठवी गटासाठी मंजूर शिक्षक संख्येच्या मर्यादेत विषयनिहाय येणारा कार्यभार विचारात घ्यावा. मुख्याध्यापक पदासाठी पहिली ते चौथीचे जर शाळा असेल तर 150 विद्यार्थी संख्या लागेल तर एक पद तिथं मंजूर होईल. नंतर 135वर सुद्धा मुख्याध्यापक तिथं राहील. नंतर सातवी ते आठवी असेल तर 150 पटसंख्या राहील, एक शिक्षक मंजूर होईल, 135वर तिथं संरक्षण राहील त्या पदाला. त्यानंतर बघा, उत्तम तक्त्यामधील निकषानुसार मुख्याध्यापकाचे पद अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना त्या त्या व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये समायोजित करावं. पूर्ण जिल्ह्यात किंवा त्याच व्यवस्थापनाच्या कार्यक्षेत्रात मुख्याध्यापक अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना शिक्षकांच्या रिक्त पदामध्ये रिक्त जागेवर समायोजित करावं, परंतु त्यांना वेतन संरक्षण देण्यात यावे. बघा, जर मुख्याध्यापक उच्च श्रेणी मुख्याध्यापक असेल आणि तिथं जर त्यांच्यासाठी आता पदच नसेल तर त्यांना शिक्षकाच्या रिक्त पदावर सुद्धा त्यांना जाता येईल आणि त्यांना वेतन संरक्षण देण्यात येईल. उपमुख्याध्यापक व पर्यवेक्षक ही पदे मंजूर होताना शाळेतील एकूण मंजूर शिक्षक अनुदानित, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित या सह विचारात घेण्यात येतील. पद कमी होत असल्यास उपमुख्याध्यापक पर्यवेक्षक पदावर मान्यताप्राप्त कर्मचारी कार्यरत असल्यास त्यांचे संस्थेअंतर्गत समायोजन होईल. समायोजनासाठी पद रिक्त नसल्यास सेवानिवृत्त होईपर्यंत सदर पदावर संरक्षण राहील. तर बघा, अशा प्रकारे हे अत्यंत महत्त्वाचं शासन निर्णय हा हे आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडसेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.